कोपरगाव शहरात भर दिवसा मोटरसायकलची चोरी आणि चोर झाला सीसी कॅमेऱ्यात कैद. सध्या कोपरगाव शहरामध्ये चोरांचा सुळसुळाट झाला आहे. शहरात भुरट्या चोऱ्या वाढल्या आहे. सोमवारच्या बाजारात तर हमखास मोबाईल चोरी जाणार. या चोरांनी मात्र कोपरगावकरांची झोप उडून टाकली आहे. शहरात अनेक ठिकाणी चोऱ्या होत आहे.
घेतली गाडी.
शहरातील हाकेच्या अंतरावर असलेल्या जेऊर पाटोद्यात तर देखील चोऱ्यांचा सुळसुळाट झाला आहे. तेथील एका व्यक्तीच्या 2 फूट अंतरावर शेळी बांधली असताना त्याच्या बाजूला बांधलेली शेळी सुद्धा चोरांनी चोरून नेली आहे. अशा अनेक घटना वाढत आहे. त्यामुळे कोपरगावकर मात्र चोऱ्यांपासून अक्षरशः वैतागले आहेत. नागरिकांची मोठी डोकेदुखी या चोरांमुळे होत आहे. अशीच एक धाडशी चोरी 28 डिसेंबर 2024 रोजी झाली आहे. शहरातील नेहरू भाजी मार्केट समोर काशिका ट्रेडिंग कंपनीच्या गेटजवळ लावलेली हिरो होंडा स्प्लेंडर MH 15 CE 8416 या क्रमांकांची मोटरसायकल चोरांनी चोरून नेली आहे.
झाडाच्या आड बसेल. तोच तोच.
सदरची फिर्याद निलेश रामदास शिरसाट, वय 36, राहणार मुसळगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दिली आहे. या फिर्यादीत त्यांनी म्हटले आहे की हिरो होंडा स्प्लेंडर MH 15 CE 8416 Nilesh Ramdas Shirsat हे कोपरगावला खाजगी कामानिमित्ताने आले होते. त्यानंतर त्यांनी आपली ही गाडी काशिका ट्रेडिंग कंपनी समोर नेहरू भाजी मार्केट या ठिकाणी लावली असता अज्ञात चोरटाने 4:30 ते 5:30च्या दरम्यान 28 डिसेंबर रोजी लॉक तोडून चोरून नेली आहे, अशी फिर्याद दाखल केली आहे. यानंतर सदरची सीसी कॅमेऱ्यामध्ये सदरची चोरी कैद झाली आहे. काशिका ट्रेडिंग कंपनीच्या CCTV मध्ये सदरची चोर हा गाडी चोरत असताना संशयित चोर हा कैद झाला आहे. अशा पद्धतीने कोपरगाव शहरात वाढत्या चोऱ्या नागरिकांची डोकेदुखी ठरत आहे.
तेवढा टाइम आम्ही आलो असतो ना घेतो पुढे.
क्लिअर कट अंदाज घेऊन राहिला तू.
हम्म.
तुम्हाला पाहिलेलं होतं का?
आणि हा कुठून आला?
तो तिकडून, तो त्याच जोडीदारनी गाडी काढली तो तिकडं संजीवनी पथकामच्या समोर.
नाही का? मारली टांग.
आणि काही
तो तिकडून एक गाडीवाले येऊ राहिला.
तेव्हा त्या जोडीदारचं पण आता तो माग
ते गाडी आली पाय, तोंड बांधेल गाडी.
तोंड बांधलेलं.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचिल, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 840800128. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.